नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही जर तुमच्या शेतामध्ये बोर करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला राज्य सरकार 50,000 रुपयाची आर्थिक मदत करत असते. राज्य सरकार बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत तुम्हाला बोरवेल खोदण्यासाठी 50,000 रुपयाची ही जी आर्थिक मदत आहे ते देत असतं मित्रांनो. तर बोरवेल खोदण्यासाठी तुम्हाला 50,000ची आर्थिक मदत जरी मिळवायची असेल तर यासाठी काय क्रायटेरिया, कोणकोणते कागदपत्रे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच महत्त्वपूर्ण योजनांची अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अनुसूचित जमातील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाकडून बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राबवली जाते. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना 100% अनुदानावर नवीन विहीर, विहिरामध्ये बोरिंग, शेततळ्यासाठी प्लास्टिकची पन्नी, सूक्ष्म सिंचन, PVC pipe आणि जुनी विहीर दुरुस्ती करता येते. आता यात बोरवेल समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यासाठी 50,000 रुपयापर्यंतचं अनुदान हे दिलं जातं मित्रांनो. शेतातील सिंचन क्षमता वाढवण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजनांच्या माध्यमातून लाभ दिला जात आहे. याच योजनेअंतर्गत शेतकरी शेतात पिकासाठी पाण्याची सुविधा करत आहेत. गत 5 वर्षात शासनाच्या वतीने सिंचन विहिरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सिंचनाची सोय उपलब्ध करून दिली आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यात अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांची संख्या बरीच आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असंही राज्य सरकारकडून आश्वासन दिलं जात आहे मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही जरी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत बोरविंग करण्यासाठी 50,000 रुपयाची आर्थिक मदत हवी असेल तर त्यासाठी काही निकष आणि पात्रता म्हणजे या योजनेचा क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे. तर अर्जदार हा प्रथम महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. अर्ज करणारा शेतकरी हा अनुसूचित जमातीमधील असावा मित्रांनो. पात्र अर्जदाराकडे स्वतःचा जातीचा दाखला असावा. अर्जदाराचा उत्पन्न दाखला असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा अधिक असू नये मित्रांनो. बघा, जी इन्कम ची अट आहे तर ती काय आहे, 1.5 लाखपेक्षा जास्त तुमचं इन्कम असता कामा नये. आणि महत्त्वाचं म्हणजे अर्जदार हा अनुसूचित जमातीचा असणं गरजेचं आहे. त्याच्याकडे त्याचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच जातीचा दाखला देखील असणं गरजेचं आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जमिनीचा सातबारा आणि 8 अ हे त्याच्या नावाने असणं गरजेचं आहे. पात्र अर्जदाराकडे किमान 0.40 हेक्टर जमीन असणं गरजेचं आहे मित्रांनो. तुमच्याकडे जो जमिनीचा क्रायटेरिया आहे तो मिनिमम तुमच्याकडे 40 हेक्टर जमीन असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता मित्रांनो, या योजनेसाठी काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्रे तुम्हाला लागतील. त्यासाठी तुम्हाला बोरवेलच्या लाभासाठी अर्जदाराकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, सातबारा अट, त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील कार्ड, अर्जदाराचे 100 रुपयाचा स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, पाणी उपलब्धतेचा दाखला, विहिरीसाठी 0.40 हेक्टर शेती असल्याचा तलाट्याचा दाखला. जे पाणी उपलब्धतेचा दाखला आहे हा फक्त विहिरीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तर त्यासाठी लागणार आहे. त्यानंतर शेतात विहीर नसल्याचा तुमचा जो दाखला असेल तो तुम्हाला द्यावा लागेल. त्यानंतर 500 फुटाच्या अंतरावर कुठे जी कुठेही विहीर नसल्याचा दाखला तुम्हाला द्यावा लागेल विहिरीसाठी मित्रांनो. कृषी अधिकाऱ्याचे क्षेत्रीय पाणी शिफारस पत्र तुम्हाला लागतील. त्यानंतर संबंधित क्षेत्रातील गट विकास अधिकाऱ्याचे शिफारस पत्र लागेल आणि जागेचा फोटो एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला बोरिंग करण्याचा जे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत अनुदान आहे तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला ग्रामसभेचा ठराव देखील लागणार आहे आणि आदी कागदपत्रे आवश्यक आहेत. सदर कागदपत्राची पूर्तता अर्ज मंजुरीनंतर करावी लागतील. याच्यामध्ये जे काही जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाला तर त्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट्स द्यावे लागतील शेतकरी मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. अर्ज तुम्ही दोन पद्धतीने करू शकता, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या CSP सेंटरवर जावं लागेल किंवा mahadbt पोर्टलवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात. त्यानंतर तुम्हाला जरी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे तर तुम्ही तुमच्या जे गावाचा जो कृषी अधिकारी असेल तर त्या कृषी अधिकारीशी संपर्क साधू शकतात आणि त्यांना तुम्ही या योजनेबाबत अधिक माहिती त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत बऱ्याच अशा उपयोजना राबवल्या जातात जेणेकरून त्यांच्यामधून तुम्ही कुठल्याही एका योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत कोणकोणत्या योजना राबवल्या जातात याच्यावर पूर्ण आपण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. सो त्या व्हिडिओची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तो व्हिडिओही तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो.